Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
धनंजय मुंडे तुरी तिरी अक्का, धनंजय मुंडे तुरी तिरी अक्का, धनंजय मुंडे धनंजय मुंडे धनंजय मुंडे धनंजय मुंडे. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. अब्बू आझमी, अब्बू आझमी, धनंजय मुंडे तुरी तिरी अक्का, तुरी तिरी अक्का, धनंजय मुंडे, धनंजय मुंडे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अबू आझमीचं करायचं काय? प्रशांत कोरटकरचं करायचं काय? अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
अबू आझमी, अबू आझमी, अबू आझमी, अबू आझमी, अबू आझमी, अबू आझमी. अरे अबू आझमीचं करायचं काय? अबू आझमीचं करायचं काय?
आता काय सांगाल, आज आपण आंदोलन केलं आहे, अबू आझमीच्या विरोधात पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला, काय सांगाल?
अबू आझमीने जे काल वक्तव्य केलेलं आहे, ही औरंगाची अवलाद आहे, हे पुन्हा एक सिद्ध झालेलं आहे. आणि त्यांनी त्याला तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्याला अरेस्ट करावी, ही अशी सकल मराठा समाजाची आमची मागणी आहे. आणि ही ही पिळावळ आहे, ही संपली पाहिजे. मी बघा, आता संभाजी महाराजांचा जो पिक्चर आलेला, ते बघून आम्हाला किती वेदना झाल्या आणि यांनी हे मुद्दा हे वक्तव्य केलेलं आहे. ही पिळावळ आहे, ही कुठेतरी थांबली पाहिजे. आणि यांना मी तर म्हणतो, आपल्या हिंदुस्थान बाहेर काढा. यांना एवढा पुळका आहे ना, यांनी पाकिस्तान जाऊन राहावं.
औरंगजेब क्रूर शासक नव्हता असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
तुम्ही बघा, इतिहास वाचा, त्याला सांगा इतिहास वाचून बघ. त्यांनी त्याच्या बापाला नाही सोडला, म्हणजे तो क्रूर नव्हता, अजून काय होता? तरी त्याचं खानदान पूर्ण मारलं. हे काही सामान्य माणसाची गोष्ट नाही. तो क्रूर होता हे सिद्ध झालं, त्यांनी स्वतः सिद्ध केलं. ते तुम्ही पिक्चरमध्ये दाखवलं, इतिहास वाचा. काय आहे, ही पिळावळ आहे. ही जी पिळावळ आहे ना, यांना संपवलं पाहिजे, यांना सरसकट उखडलं पाहिजे.
कोरटकर असतील, सोलापूरकर असतील, यांच्या वतीने देखील अशी काही विधानं करण्यात आलेली होती. काय सांगाल?
हे हे मुद्दाम हे वक्तव्य होतं. हे सकल मराठा समाज आणि मराठा समाज याचा जाहीर निषेध नोंदवतो आणि याच्या पुढे जर यांनी अशी वक्तव्य केली तर आम्ही आमच्या पणाने यांच्यावरती जी जी कारवाई नाही, आम्ही लोकशाही मार्ग पण नाही, आम्ही आमच्या पर्यंत त्याच्यावर कारवाई करणार.
संतोष देशमुखच्या हत्येचे काल फोटो व्हायरल झालेले आहेत. क्रूरपणे हत्या झालेली आहे आणि त्यानंतर ते नेत्याच्या पण
मुंडेलाही ह्याच्यामध्ये मुंडेला सह आरोपी करा अशी सकल मराठा समाजाची मागणी आहे आणि याच्यामध्ये धनंजय मुंडे हा आहे कन्फर्म ह्याच्यामध्ये.
साहेब, एवढे दिवस झाले अजून त्यांना न्याय भेटत नाहीये, धनंजय मुंडे राजीनामा देत नाहीये, काय सांगायला याच्यात?
आज त्याला राजीनामा त्यांनी दिलेला आहे, पण माझी मागणी ही, आमची सकल मराठा मागणी ही आहे की त्याला सह आरोपी करा.
बाजूला.
काय सांगाल, एका पाठोपाठ एक अशी महापुरुषांबद्दल वक्तव्य केली जात आहे, काय सांगाल, आज निषेध
मंगेश काय
मला वाटतं की हा सगळा जो काय विषय चाललेला आहे महाराष्ट्रामध्ये, हा जाणून बुजून संभाजी राजांचं चरित्र, एक चांगला सच्चा राजा, हिंदूंचा राजा, हिंदू शासक किती चांगला असू शकतो, हे चरित्र लोकांपर्यंत न पोहोचवण्यासाठी जाणून बुजून ही छत्रपती संभाजी महाराजांवरती हे त्या लोकांनी चिखलफेक केलेली आहे. मला वाटतं अबू आझमीनं आहे त्यांनी स्वतःचा विचार करायला पाहिजे की जो स्वतःच्या मुलाला पण नाही सोडत आहे, स्वतःच्या मुलीला सोडत नाही आहे, तो क्रूर शासकच होता, तो आहे आणि राहीलच. तुम्ही किती जरी नाही म्हटलं तरी तो राहील. पण आता भारतामध्ये लोकशाही आहे, त्यामुळे तुम्हाला आम्हाला लोकशाहीने तुम्हाला त्याचा प्रतिकार करणं गरजेचं आहे. अन्यथा इथे जर ठोकशाही असती तर आज अबू आझमीला आम्ही दाखवून दिलं असतं काय असतं.
गुन्हा देखील दाखल करायला सुरुवात झालेली आहे. आता आपली पुढची भूमिका काय असेल?
आम्ही लोकांनी आज सुद्धा ह्यासाठी आंदोलन घेतलेलं आहे आणि आम्ही शासनाला ही सर्वतोपरी जबाबदारी घेतो शासनाची की आम्ही आता कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत. आम्ही पोलीस स्टेशनला सांगणार आहोत की त्यांच्यावरती तातडीने गुन्हा दाखल करा, अन्यथा गुन्हा दाखल न झाल्यावरती सकल मराठा समाज ठाणेतर्फे एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन नव्हे तर त्याला काय करायला लागतं ते आम्ही पूर्णपणे त्याला सक्षम आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.